नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोरा व्हिडिओमध्ये. संध्याकाळ झाली आणि गावची संध्याकाळ एक नंबर असता, तुमका दाखवते. संध्याकाळचे 5:30 वाजले असत आणि ऊन निंबार गेला असा. असं आहे की एकदम हवा आता थंड होत चालली आहे. आता आम्ही जातो कणकवली, कारण की उद्या मुंबईत जायचा, तर गाडीत हवा पेट्रोल वगैरे सगळा भरूचा आणि थोडासा सामान घेऊचा. जर सकाळी नाही भेटला आमका, तर आता आपण निघूया आणि कणकवलीचो बाजारपेठ बघूया काय भेटता काय बघू. आता काळोख होतलो, पण आता आपण बघूया कणकवलीक आपणाक काय बघू भेटता काय. तर चला, सगळ्यांची तयारी झाली आहे, दुर्वाची तयारी झाली आहे आणि पप्पांची आणि बारक्याची तयारी झाली आहे. तर चला आता आपण जाऊया कणकवलीत. तर मंडळी, आम्ही आता या कणकवलीच्या गोपुरीकडे असलेल्या पेट्रोल पंपावर गेलो, HPच्या. हैसर आमच्या गावातलो रविदादा असा मॅनेजर म्हणून असा. तर हैसरच आता हवा वगैरे भरूया गाडीत. आणि हैसरच आमच्याच वाडीत असलेलो सुनील दादा, त्याचो कांदा भजीचो आणि वड्याचो स्टॉल आहे. आता चालू असा की नाही माहीत नाही, जबरदस्त गर्दी असता. तुमका भेटूचे नाही इलाज तर रेडी करून भेटते. कोका कोला लिहिल्याने असा ना, थंयसर त्याचो स्टॉल हा. दिसणार नाही तो आता, दिसणार नाही. तर वडे बिडे नसतीत ना तर गर्दी नसतली, गर्दी असतली म्हणजे वडे काढता म्हणून दुसरा. तर आता आम्ही तर जेवून इलो, नाश्ता बिष्टा केलो, त्याच्यामुळे काय जाणव नाही. आता हैसर हवा वगैरे भरूया मस्तपैकी, म्हणजे उद्या परत धावपळ नाही होची, आणि निघूया. हां, तर चला मंडळी, आम्ही कणकवलीच्या बाजारपेठेत पोचलो आणि माका वाटलं संध्याकाळची गर्दी नसता, पण आता गर्दी असा, गाडी लावूक काय जागा नाही. तुमका एक ओव्हरऑल थोडीफार बाजारपेठेची परिस्थिती दाखवते. हां, रस्ता क्रॉस करूया आता आपण. आणि समोर बेकरी असा, थंयसून आम्ही जनरली गोडपाव घेऊन जातो मुंबईत. थंयसर जाऊया. हा, नको बाबा भजी, आता बरंच खाल्लंय. कॅमेरा दिसतो. चल.
पाच घे.
हे बघ.
आणि बटरचे पॅकेट ना? हां, दोन बटरचे पॅकेट घ्या. लंबा वाला, लंबा वाला.
कशाला रक्त मारतो?
म्हणजे ही बेकरी असा पाटची आणि हैसर आम्ही जनरली बटर आणि गोडपाव घेऊन जातो. आता मुंबईक उद्या जावचा, त्याची तयारी आता करतो.
हे बघ, सगळं रक्त आलंय, हे बघ.
हे आणि काय पाहिजे?
त्यांना टोस्ट घेतलाय, बटर घेतलाय.
हा असा बाजारातला काकडे टी हाऊस.
काकडे.
हैसर भजी आणि वडे एकदम फेमस, खूप जुने आणि प्रसिद्ध. हां.
हे
हा, दोन प्लेट या.
दोन प्लेट एकत्र देऊ की अलग?
वेगवेगळी द्या, वेगवेगळी द्या.
हे भजी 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 खातो.
तर मंडळी, ही म्हणजे पप्पांपासून हे लोक खातात काकड्याची भजी.
झोपला काय रे?
मिक्स घ्या, मिक्स घ्या. हां, मिक्स घ्या. अरे काहीतरी एकच ठरवा. मी मिक्स बोलतो, तू कांद्याची बोलते.
मला विचारतात
हां, तर नाही झोपत नाही. तर आम्ही जेवतानासाठी कांद्याची भजी घेतलं. आता जाऊन लवकर जेवचा आणि सकाळी निघूचा. आता भजी घेऊया आणि निघूया. बघूया आता बाकी काय असा काय. आणि बाजारपेठेत बघा मरणाची गर्दी आहे, लोक चालतात, गाडी चालवतात.
हो.
दे. तर मंडळी, आता आम्ही बाजारपेठेत पोचलो दुसऱ्या साईडी, डायमंड हॉटेलकडनं आतमध्ये. आणि ह्यो बाजारपेठ असा तुम्ही बघतास. आता काळोख पडत चाललो, संध्याकाळचे 6:30 वाजले. आमका होय लाल पोहे, गावठी पोहे, त्याच्यासाठी आज जातो, बघूया पोहे भेटतात काय. आई ग. इथून आता आम्ही लाल पोहे घेतो.
कसं आहे?
किती घेते किलो?
दोन अर्धा.
लागला. तर मंडळी, आम्ही वाडीत दिलो आमच्या वागदे मांगरवाडीत आणि आता वाजले असं 6:30. पण आता म्हणजे गावात काळोख लवकर होता, त्याच्यामुळे काळोख पडलं पूर्ण. आता मी तुमका आमचा मंदिर दाखवतोय, ज्याचो जीर्णोद्धार केलो असा. आणि आता नोव्हेंबरच्या 30 तारखेक त्याची वास्तुशांती आणि कलशारोहण वगैरे असा. आजोबांनी बांधलेला मंदिर या 100 वर्षापूर्वी, त्याचा आता रिनोव्हेशन किंवा जीर्णोद्धार केलो असा. तर मी तुमका दाखवतोय काय परिस्थिती असा. तर ह्या पूर्ण मंदिर असा पूर्ण म्हणजे फक्त दत्तांची मूर्ती तशीच ठेवून बाकीचा सगळा हे केलं, नवीन बनवलं. ऐका.
हा, आता मोठं वाटतं ना?
आता काय बसवलं? ते बसवलं.
ती ना फोटो इथे ना, हे बघ फोटो इथे लावलेला असे तिघांचे, असे वरती ह्या लाईनला बाबा आपण ही ही उत्तर झाली, ही दक्षिण झाली, ही पूर्व झाली.
हा, इथे गणेश आणि ही दत्तांची मूर्ती आहे.
असं तो ते सांगतो त्यांना.
खिडकी चांगल्या खिडक्या लावल्या. तर चला आता दत्तांच्या पाया पडूया आणि मग घरात जाऊया.
बस झालं, किती वाजता?
हा त्याने बाटली
ते घाबरतंय तुला.
दूध पिल्या, दूध
असा उभा राहा ना बाजूला.
हात लाव त्याला, आम्हाला हात लाव हळूहळू व्यवस्थित. अम्मा अम्मा खाऊ द्या तिला, खाऊ आहे बघ, खाऊ खाल्ला असणार तिने. हे हे दे बघा, खाते काय खाऊ?
घाल
नाही, तिचं पोट भरलं.
घाल खातल.
खाऊ नाही, तिचं पोट भरलंय
ती घाबरते तुला.
ना रे.
हा, दूध पिलंय.
दूध पिल्या ना
हे खायत नाही आता.
त्यांना मध्ये कोणाला टाकलंय?
ते गायला, ते मावशी गायला आलेलं
कोणची दुसरी आहे, दुसरा
गाय होती काय? मी म्हटलं तेच बोललो, बारक्या पोरा पिल्ला.
अजून एक हा. तर तिकडे
अजून एक वासरू आहे,
तिकडं.
तिकडे
ते नाही खात, ते दुधू पितं. दुधू छोटा आहे ना, ते बाबू आहे, दुधू पितं ते, दुधू पियाला ते. अम्माचं दुधू पियाला ते नाही खात, ते छोटा आहे ना.
चल
हा, बाय बाय कर, बाय बाय
बाय कर.
बाय बाय कर त्याला. चलो
हा, हे मोठं महिन्यात त्याच्यापेक्षा महिन्यात मोठं.
लाव,
अम्मा.
चल पाय पडून या बाप्पाच्या. चल. हे अंगण हा, काळोखाचं काय दिसतं माहीत नाही. ही तुळस आणि हा मोठा घर, हैसर गणपती बसता, हैसर वासरू बांधला नाही असं.
फोटो काढ, फोटो काढ वासरा बरोबर. हा वासूर, हा वासूर,
नाही राहणार होतो.
गाईचं वासरू, पाडा कोयना.
मूळ पुरुष.
इथे उभा राहा, इथे उभा राहा, इथे
हात लाव, हात लाव आम्हाला.
हात लाव. आणि इथे बघ, इथे बघ, कॅमेऱ्यात बघ, कॅमेऱ्यात बघ.
हा लाव.
नाही हात.
तिकडे हात लाव.
जरा सरक असा अम्मा बरोबर.
हा हा, बरोबर बरोबर.
हा,
हा, आणि पप्पांकडे बघ.
सरळ उभा राहा.
हात लाव, हात लाव.
स्माईल.
स्माईल.
हां ठीक आहे, बाय बाय करा आता.
Good night, bye, good night.
हा हा हा
हा हा, मनीषी गेली.
चाटलं ना.
हा.
येऊया जाऊ. चला
बॅटरीचं
अरे घंटा वाजवायला सांगितली.
तर चला मंडळी, आम्ही घरा गेलो आणि आता आम्ही थोडेसे फटाके आणलेलो येताना, बारक्या कोय होते म्हणून. तर आता जरा लावूया. गावात एकदम जागा जबरदस्त असता. हां ठेव तिथे ठेव, चालेल.
ह्याच्यावर ठेव.
लाव लाव लाव.
लागला काय? हां चला. डुंग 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 डुंग.
हे बघ रुद्रा.
रुद्रा
हे आले, आबा आले, आला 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 आला.
अरे तू इथे थांब ना. चक्र लावूया, चक्र.
तू ये चल.
ये लवकर.
हे बघ चक्र माझ्या हातात आहे. लाव. तो फुलभाज्या गेला.
गेली तोपर्यंत.
जरा पाऊस झालो, आता चक्र लावूया. ये रुद्रा, उडायचा ते हे जो मोठा चक्र आहे.
हे भारी आहे रे, हे भारी आहे.
लावल्या ना.
हे ये लवकर, ये लवकर, ये.
लावल्या. तर चला मंडळी, आता आम्ही फटाके विटाके, तर चला मंडळी आता आम्ही फटाके विटाके फोडतो धनाधन.
ये इकडे.
हैसर व्हिडिओ संपवतोय. तुमका जर व्हिडिओ आवडलो असेल त्या व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका.
जळू दे, जळू दे. हा
एक पाऊस बघा. चला पटापट शेवटचो. Bye bye.
चला ये.